गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आमचं कुत्रं नीट झालं बरं का हो. असं जांभळं. अरे ज्ञानू कुठं या? माझं चाललंय काम. रात्री ही झाडून काढल्यामुळे आज काही केअर नाही, ते चांगलं झाडून काढलं होतं. आणि आजी म्हणते काळी पिशवी गवली का? अरे गाडी सकाळ धरून रात्री धरून चार्जिंग आहे वैर बंद केली ती वय. चार्जर डिगीत ठेवा. चल चला, मला जायचंय गुरा. पोरांचं आवरून दिलं, चहा झाला, चहा पिली. आत्याचं चाललंय चहा प्यायचं. आमच्या आमच्या सकाळ धरणं गै वराटती, काय झाले बघून यावं लागेल आधी गोट्यात.
अगं ती तू दिसा ना तिला.
कशी जाऊन बसू का?
तिला थोडं कमी पडलं असेल का?
पोरं जाऊन म्हणलं आता शाळेत जातील. काय झालं?
काय नाही.
पेन घ्यायचा आहे?
नाही.
मग
काय नाही. त्या आणि दूर लागते अजून आताशी आंघोळ करून झाले की.
पेपर आहे आज. कुठला पेपर आहे ज्ञानेश्वरी?
मराठी.
मराठीचा वय.
करू का पोळी होते का?
काय राहू दे आता.
बिस्किट खायचं का मग? बिस्किट खाल्लं असतं.
नको, मला नको बिस्किट.
नको आहे मग, राहून दे.
अरे मी ग्लास उडकते, मला पाणी प्यायचं या.
ग्लास खाली होता बघ, दोघ तिथं खाली. चला आता <clears throat> सकाळचं वातावरण बघा. सकाळ सकाळ राहिली नाही. स्वयंपाक चालू मस्तपैकी. भेंडी केली, भेंडी भेंडी झाली आता. हो का, छान भेंडी केली आणि मिरचा. भेंडी मस्तपैकी कणिक मळून ठेवली आहे आणि मिरच्याचं पण सामान मस्तपैकी खरडा करायचा आहे. खरडा मिरच्या नीट केल्या, धुवून घेतल्यात, नंतर लसूण सोडलाय. कसं आज म्हणलं वाईट मिरचाच करावा. कोणाकोणाला मिरचा खायला आवडतो चुलीवरचा छान तव्यात खराडलेला. असं मिरच्या छान भाजायच्या, लसूण तडका मारायचा, त्यात शेंगदाणं टाकायचं आणि खायचं तळून मस्तपैकी. आता चपात्या झाल्या की तव्यात छान असा खरडा करून घ्यायचा आहे. बापू गेला शेताला दाऱ्यावर. हा त्याचं चाललंय देवपूजा. यांचं चाललं असं आंघोळीचं. मी आत्ताच गुरांचं हे आवरून आली, खाया टाकून आली. अजून पाणी दाखवायचं, परत एकदा खाया टाकायचं. तुम्ही म्हणता काय चाललंय? छानपैकी आता चपात्या लाटायच्या. दूध होतं आलंय.
दूध होतं आलंय, दुधू गेला आणि खाली. म्हणलं पाणी वाटावं, पण नकोच पाणी वाटायला. काय झाले, कणिक ठेवली वाढव, सगळं तोंडावर उजेड पडतो. दरवाजा उघडले ते कणिक लयच भिजली. आता त्याचं मीठ गोळ करून हे करून करते, नंतर मिरचा करते. कसं आता तुम्ही मलाच उशीर झाला आहे खरं तर स्वयंपाकाला 10 वाजून गेल्या, आता मिरचा व्हायला 11 वाजायच्या. तवर काय व्हिडिओच हे होईल माझा. तीन पोरं शाळेतून यायचा टायमिंग झाला आहे, त्यांना भूक लागली, वाढवून कालवा करतात. चपाती चपात्या चपात्या तर ह्यांच्या पुरत्या लाटून होईल. तर सकाळच्या पारी सगळंच बघावं लागतं. गुरांचं सगळं आवरून आले, आता खाया पाणी भेंडी होस तर तवर दूध तापलं. कामात काम असतात माझी, एकच काम करीत नाही बसायचं. मग एक काम करीत बसल्या इरबळ पण काम उरकत नाही. आता चपात्या लाटत लाटत जेवतेली, तवर पोरं येतेली शाळेतनं, बापू येत्यान रानातनं. मिरचा झाला पाहिजे बापूंना, नाही तर परत म्हणत्यान मग मी जायचो रानात आणि कधी मिरचा व्हायचा तुमचा. असू दे, आता हा व्हिडिओ मी इथं संपवते, कारण का मला चपात्या लाटायला म्हणल्या हात गुतायचा, परत व्हिडिओ काढायला कोण नाही. तर बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.